नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. खात्यात होणारा हस्तक्षेप, अधिकाऱ्यांनी चालवलेला कारभार यासह महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय प्रशासकीय पातळीवर परस्पर घेत असल्याबाबत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. सामंत यांनी स्वतःच्याच उद्योग खात्यातील प्रधान सचिव डॉक्टर पी अनबालागन आणि एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलरासू यांनी लिहिलेल्या पत्रात आपली नाराजी व्यक्त केली आहे. दिल्लीतील भाजपा मुख्यालयात पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त खासदार बासुरी स्वराज यांच्यासह भाजप नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. राज्यातील घरगुती वीज ग्राहकांना लवकरच स्वस्त दराने वीज पुरवठा केला जाणार आहे. या संदर्भात महावितरणनं महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे दाखल केलेल्या वीज दर प्रस्तावामध्ये घरगुती ग्राहकांसाठीच्या वीज दरात टप्प्याटप्प्यानं कपात करण्यास परवानगी मागितली आहे. पुणे पोलिसांनी जप्त केलेले तीन हजार सहाशे बहात्तर कोटींचे एक हजार आठशे छत्तीस किलो एम डी अंमली पदार्थ आणि दिल्लीतून आरोपी संदीप यादवने पाठविलेले चारशे छत्तीस कोटींचे दोनशे अठरा किलो जप्त न केलेले मेफेड्रॉन यामुळे पुणे ड्रग प्रकरणाची व्याप्ती चार हजार कोटींहून अधिकच्या घरात गेली आहे. जून महिन्यात एन सी बीकडे तपास गेल्यानंतर सोळा आरोपींविरोधात हजारो पानांचे दोषारोपपत्र दाखल केले. आंतरराष्ट्रीय पातळीवरील ड्रग्ज रॅकेटचा मास्टरमाइंड संदीप धुनिया तपास यंत्रणांना गुंगारा देऊन परदेशात पसार झाला आहे. छत्तीसगडमधील दहाहून अधिक जिल्ह्यांमध्ये आज होणाऱ्या नागरी संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवार मिनल चौबे यांनी मतदानाचा हक्क बजावला. दहावीच्या वर्गात अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना एटीकेटीच्या माध्यमातून अकरावीला प्रवेश मिळतो. याच धर्तीवर आता अभियांत्रिकीच्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना नापास झाल्यानंतरही पुढच्या वर्गात प्रवेश दिला जाणार आहे. त्या संदर्भातील आदेश उच्च तंत्रशिक्षण विभागानं काढलेत. तिळारी प्रकल्पाचे पाणी पणजीत आणण्यासाठी मांडवी नदीत पाण्याखाली वाहिनी टाकली जाईल, असे गोव्याचे जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांनी स्पष्ट केले. काल पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. चांगल्या दळणवळण सुविधा निर्माण झाल्यास औद्योगिक I T क्षेत्रासह पर्यटन विकासालाही चालना मिळणार आहे. त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाप्रश्नी सर्वपक्षीय व्यापक बैठकीचं आयोजन करून गैरसमज दूर करावेत, असा सूर क्रेडाईच्या वतीनं आयोजित समज गैरसमज गरज चर्चासत्रात व्यक्त करण्यात आला. यांनी सर्वांना विश्वासात घेऊनच महामार्ग होईल, अशी ग्वाही आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. मराठवाड्याच्या मातीमधून समर्थपणे उदयाला आलेले यशस्वी कथाकार व कादंबरीकार ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रावसाहेब रंगराव बोराडे यांचं आज सकाळी निधन झालं. त्यांच्या निधनानं मराठी साहित्यिक विश्वात शोककळा पसरली. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसला एकवीस मार्चपासून सुरुवात होणार आहे आणि त्याचं वेळापत्रक पुढील आठवड्यात जाहीर होणार असल्याची शक्यता आहे. I P एलच्या अठराव्या पर्वाची सर्वांना उत्सुकता आहे. या बातमीसह टॉप टेनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.